बुधवार तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने निकोदमास म्हटले, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे, तर त्याच्याद्वारे जगाचे तारण व्हावे म्हणून पाठवले. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यावर न्यायनिवाडा निवाड्याचा प्रसंग येत नाही. जो विश्वास ठेवत नाही त्याचा न्यायनिवाडा होऊन चुकला आहे, कारण त्याने देवाच्या एकुलत्या एक पुत्राच्या नावावर विश्वास ठेवला नाही. निवाडा हाच आहे की जगात प्रकाश आला आहे आणि मनुष्यांनी प्रकाशापेक्षा अंधाराची आवड धरली आहे, कारण त्यांची कृत्ये दुष्ट होती. कारण जो कोणी वाईट कृत्ये करतो तो प्रकाशाचा द्वेष करतो आणि आपली कृत्ये उघडकीस येऊ नयेत म्हणून प्रकाशाकडे येत नाही. परंतु जो सत्य आचरतो तो प्रकाशाकडे येतो, यासाठी की आपले कृत्ये देवाच्या ठाई केलेली आहेत हे उघड व्हावे. चिंतन. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आजच्या शुभवर्तमानातील या अत्यंत प्रभावशाली वाचनाचा अर्थ आपणास कळला आहे का? परमेश्वर आपणावर विपुल प्रमाणात प्रेम करतो. किती प्रमाणात हे आपण आकलन करू शकत नाही. परमेश्वराने आपल्यावरील त्याच्या प्रेमाखातर आपले तारण करण्यासाठी आपल्या एकुलत्या एक पुत्राला जगाचा तारणारा आणि प्रकाश म्हणून पाठवले, तरी लोकांनी प्रकाशापेक्षा अंधाराला अधिक प्राधान्य दिले. पापांपासून मुक्त होण्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या पापांमध्ये राहणे अधिक पसंत केले. आपण कळत नकळत बऱ्याच वेळेला प्रकाशापेक्षा अंधाराकडे, म्हणजेच या जगात या जगातील प्रलोभनाकडे अधिक आकर्षित होतो. आपण आपल्या स्वार्थापोटी पापांच्या चिखलात ओढले जातो आणि आपण तिथेच आनंदी असतो. अंतर्गत संघर्ष असू शकतो जो प्रत्येकजण अनुभवतो, पण आपण विकृती आणि पापांच्या अंधारातून स्वतःला बाहेर काढण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे. आपणास पापांच्या अंधारातून बाहेर काढणारा फक्त एकच आहे, आपला प्रभू येशू ख्रिस्त. या ईस्टर काळामध्ये आपण स्वतःला प्रभू येशूच्या पुनरुत्थानाच्या प्रकाशामध्ये समर्पित करूया, जेणेकरून आपल्या दैनंदिन जीवनात हा प्रकाश आपणास मार्गदर्शन करील.